दोन हजार एकोणीसचं वर्ष असंच निवडणुकांचं वातावरण तापलं होतं. पैजा लागत होत्या, कोण येणार कोण जाणार काय कळत नव्हतं. त्यावेळी भेंडवळची भविष्यवाणी आली. भविष्यवाणीत सांगितलं देशाचा राजा कायम राहणार आणि निकाल लागला. मागच्या वेळीपेक्षा अधिकचं बहुमत घेऊन देशाचा राजा अर्थात नरेंद्र मोदी सत्तेवर आले. आता यावर्षीही भेंडवळची भविष्यवाणी झाली, पुन्हा देशाचा राजा कायम राहणार असं सांगितलंय. पण भेंडवळची भविष्यवाणी कितपत खरी ठरते? यापूर्वी जे सांगितलंय त्यातलं किती खरं ठरलंय आणि भविष्यवाणी एवढी चर्चेत का असते, सगळं समजून घेऊया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला सांगतो ही भविष्यवाणी करण्याची नेमकी परंपरा काय आहे. तर सुमारे साडेतीनशे वर्षांपासून ही भविष्यवाणी करण्याची परंपरा जपणारं गाव आहे बुलढाणा जिल्ह्यात. गावाचं नाव भेंडवळ. भेंडवळ गावात अक्षय्य तृतीयेच्या दुसऱ्या दिवशी भविष्यवाणी वर्तवण्याची परंपरा आहे, त्यामुळेच याला भेंडवळची भविष्यवाणी म्हणतात. इथं भाकीत घटमांडणी करून वर्तवली जातात. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी घटाची मांडणी होते. घटमांडणीचा मान वाघ घराण्याकडे असल्याचं सांगण्यात येतं. अक्षय्य तृतीयेला सूर्यास्तापूर्वी वाघ घराण्याचे वंशज गावाबाहेर शेतात घटाची मांडणी करतात. या घटामध्ये अठरा प्रकारची धान्य असतात. यात गहू, ज्वारी, तूर, उडीद, मूग, हरभरा, जवस, तीळ, भादली, करडी मसूर, बाजरी, तांदूळ, अंबाडी, सरकी, वाटाणा ही धान्य गोलाकार पद्धतीनं मांडली जातात. घटाच्या मध्यभागी खोल खड्डा करून पावसाळ्याच्या चार महिन्याचं प्रतीक असलेली चार मातीची ढेकळं ठेवण्यात येतात. त्यावर मग पाण्यानं भरलेली घागर ठेवतात. घागरीवर पापड, भजी, वडा, सांडोळी, कुरडई, विड्याच्या पानावर सुपारी ठेवून प्रतिकात्मक मांडणी केली जाते. दुसऱ्या दिवशी या घटात झालेल्या बदलांवरून भाकीत वर्तवलं जातं. उदाहरणार्थ घटमांडणीतली करंजी हल्ली की देशाला आर्थिक संकटांना सामोरं जावं लागू शकतं असा अंदाज वर्तवण्यात येतो आणि इतर गोष्टींवरून इतर अंदाज मांडले जातात. आता या वर्षीच्या भविष्यवाणीमध्ये काय सांगण्यात आलंय ते पाहू. त्यानुसार यंदाचं वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगलं जाणार आहे. भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात पाऊस कमी असेल, जुलैमध्ये चांगला पाऊस होईल, ऑगस्ट महिन्यात जोर वाढेल आणि सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस पडेल. एवढंच नाही तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. यावर्षी खरीप पीक साधारण राहील. त्यात करडी, मटकी, मसूर, तूर, बाजरी, हरभरा, मूग आणि उडीद ही पिकं साधारण येतील. त्यानंतर या पिकांवर रोगराईचा प्रभाव जास्त असेल, पण सोबतच पिकांची नासाडी होईल असंही भाकीत वर्तवण्यात आलंय. रब्बी पिकांमध्ये यंदा गव्हाचं पीक सगळ्यात चांगलं राहील अशी भविष्यवाणी करण्यात आली आहे. हे झालं शेतीचं. आता बघू भेंडवळच्या भाकितानुसार देशाच्या परिस्थितीबद्दल काय अंदाज वर्तवण्यात आलेत.
तर यंदाच्या भाकितानुसार देशातला राजा कायम असेल तर देशाची संरक्षण व्यवस्था मजबूत असेल, शत्रू राष्ट्रांच्या कारवाया यावर्षी होणार नाहीत असे अंदाज मांडण्यात आले आहेत. आता या सगळ्या भविष्यवाणी होत असल्या, अंदाज मांडले जात असले तरी यातले किती खरे ठरले आहेत हा महत्त्वाचा प्रश्न आहेच. त्यासाठी मागच्या भविष्यवाणीचं काय झालं, ती खरी ठरली का, मागच्या पाच वर्षात नक्की काय झालं हे तपासायला हवं. तर दोन हजार एकोणीसची भविष्यवाणी अशी होती की देशात राजाची गादी कायम असेल आणि देशात स्थिर सरकार येईल. त्या वर्षी लोकसभेच्या निवडणुका होणार होत्या, मग यातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सत्ता येईल असा अंदाज बांधण्यात आला. भेंडवळची ही भविष्यवाणी खरी ठरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बहुमताचं स्थिर सरकार स्थापन केलं. दुसरं होतं देशाला आर्थिक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. नॉन बँकिंग वित्तीय संस्थांमधली अस्थिरता आणि जी एस टी आणि नोटबंदी सारख्या उपायांमुळे दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय अर्थव्यवस्थेत रिसेशन नसलं तरी मंदी होती असं सांगण्यात आलं. त्यामुळं भेंडवळची ही भविष्यवाणी खरी झाली. तिसरा अंदाज होता परकीय घुसखोरी होत राहणार, पण संरक्षण खातं त्यास चोख प्रत्युत्तर देईल. त्या वर्षी पुलवामा अटॅक आणि बालाकोट एअर स्ट्राईक या घटना झाल्या होत्या, पण त्या भविष्यवाणीच्या आधी झाल्या होत्या. त्यानंतर भारत चीन आणि भारत पाकिस्तान या बॉर्डर शांतच होत्या, त्यामुळं हे खरं ठरलं असं म्हणता येणार नाही. चौथा अंदाज होता कापूस आणि गहू या पिकांचं उत्पादन मोघम स्वरूपात राहणार आणि ज्वारीचं पीक सर्वसाधारण येईल, पण भावात तेजी मात्र राहणार नाही. महाराष्ट्रातलं कापसाचं उत्पादन एकूण अठ्ठ्याऐंशी लाख गाठी कापसाचं होतं आणि दोन हजार एकोणीस वीस मध्ये मागच्या हंगामाच्या तुलनेत सोळा पॉईंट सहा टक्के वाढ नोंदवली गेली होती. दोन हजार एकोणीस मध्ये कापसाचे भाव चार हजार पाचशे ते पाच हजार एकशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत सुधारले होते असं उद्योग क्षेत्रातल्या लोकांचं म्हणणं होतं. गतवर्षी त्याचवेळी सहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव होता, त्यामुळं ही भविष्यवाणी काही प्रमाणात खरी ठरली होती. दोन हजार वीस ची भविष्यवाणी काय होती, ती किती खरी ठरली? तर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर केवळ चौघांच्या उपस्थितीत ही भविष्यवाणी करण्यात आली होती. पहिलं होतं जून महिन्यात पाऊस साधारण असेल, जुलै महिन्यात चांगला पाऊस होईल, ऑगस्टमध्ये कमी अधिक पाऊस होईल, सप्टेंबर महिन्यात सगळीकडे आणि जास्त पाऊस होईल, पाऊस चांगला असल्यानं जमिनीतल्या पाण्याच्या पातळीत वाढ होईल. दोन हजार वीस मध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त झाला होता, त्यामुळं ही भविष्यवाणी खरी ठरली होती. दुसरं होतं ज्वारी, तूर, गहू, कपाशी, सोयाबीन सगळी पिकं चांगली येतील, पिकांची नासाडी होण्याची शक्यता आहे असा अंदाज होता. दोन हजार वीसचं वर्ष पूर्ण लॉकडाऊनमध्येच गेलं, त्यामुळे देशभर बाजारपेठा ठप्प झाल्या होत्या, त्यामुळे शेतीमाल मोठ्या प्रमाणात रानात पडून खराब झाला होता. तिसरा अंदाज होता पृथ्वीवर नैसर्गिक आणि कृत्रिम आपत्ती सुद्धा येऊ शकते, रोगराईचं संकट येऊ शकतं, त्यामुळे देशातली आर्थिक स्थिती सुद्धा कमकुवत होईल.
दोन हजार वीस मध्ये आधीच कोरोनाचं संकट आलं होतं, त्यात मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. या काळात देशाची आर्थिक परिस्थिती पण रसातळाला गेली होती, त्यामुळं ही भविष्यवाणी खरी ठरली. चौथा अंदाज होता राजावरचा ताण वाढेल, शिवाय संरक्षण खात्यावरही ताण येईल, परकीयांची घुसखोरी वाढेल. पाच मे दोन हजार वीस पासून लडाख आणि तिबेट आणि सिक्कीम मधल्या सीमेजवळ विवादित पॅगॉंग तलावाजवळ चीननं आक्रमण केलं होतं, तर भारतानं ते यशस्वीपणे परतून लावलं होतं. त्यामुळे ही भविष्यवाणी खरी ठरली होती. आता दोन हजार एकवीसच्या भविष्यवाणीबद्दल बघू. पावसाचा अंदाज होता जून महिन्यात कमी पाऊस, जुलै महिन्यात चांगला पाऊस, ऑगस्टमध्ये कमी अधिक पाऊस, सप्टेंबर महिन्यात कमी पाऊस असा त्या वर्षी चारही महिन्यात पावसाळा साधारण असेल असं सांगण्यात आलं होतं. महाराष्ट्रात जून ते सप्टेंबर दोन हजार एकवीस या कालावधीत सरासरीपेक्षा एकोणीस टक्के जास्त पावसाची नोंद झाली होती. म्हणजे साधारणच पाऊस झाला असं म्हणलं तरी चालेल. म्हणजे भविष्यवाणी खरी झाली. देशातल्या रोगराईबद्दल भेंडवळची भविष्यवाणी होती की यावर्षीही रोगराई जास्त प्रमाणात असणार. कोरोनासारख्या महामारीतून या वर्षभरात तरी दिलासा मिळण्याची शक्यता नाही. अगदी तसंच झालं. एप्रिल मे मध्ये दुसरी लाट येऊन गेली होती, तर त्यानंतर त्याचं सावट वर्षभर राहिलं. तिसरा अंदाज होता देशाच्या राजाची गादी कायम राहणार, राजाला अनेक अडचणींचा तणावाचा सामना करावा लागेल असं भाकीत वर्तवण्यात आलं होतं. झालंय तसंच. कोरोनाच्या काळात मोठ्या प्रमाणात झालेले मृत्यू, आरोग्य व्यवस्थेचा उडालेला बोजवारा यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली होती. आता बघूया दोन हजार बावीस ची भविष्यवाणी काय होती. तर जून, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस पडेल, तर जुलै महिन्यात समाधानकारक पाऊस राहील असं पावसाच्या बाबतीत भविष्य वर्तवण्यात आलं. ज्वारी, गहू, कापूस, उडीद, हरभरा ही पिकं चांगली येतील, या पिकांना भाव मिळेल असं भाकीत करण्यात आलं. राजकीय भाकिताबद्दल बोलायचं झालं तर सत्तापालट होणार नाही, राजा कायम राहणार, देश आर्थिक अडचणीत असेल असं सांगण्यात आलं. रोगराईचा नायनाट होईल अशी भविष्यवाणीही भेंडवळमध्ये वर्तवण्यात आली होती. दोन हजार बावीस मध्ये जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर चारही महिन्यात पाऊस चांगला झाला. ज्वारी, बाजरी, गव्हाला चांगला भाव होता. ज्वारीचे दर तीन हजार प्रति क्विंटलवर पोहोचले होते. तुरीलाही चांगले दिवस आले होते. कापसालाही विक्रमी भाव मिळाले होते. मात्र कडाक्याच्या थंडीचा फटका बसल्यामुळे हरभऱ्याचं उत्पादन घटलं होतं. देश आर्थिक अडचणीत असेल अशी भविष्यवाणी खरीच ठरली असं म्हणावं लागेल, कारण देशभरात आर्थिक मंदीच्या कारणास्तव कित्येक मोठ्या कंपन्यांनी कर्मचारी कपात केली, कित्येकांचे रोजगार गेले. राजकीय भाकीत खरं ठरलं का? तर देशाचं प्रतिनिधित्व करणारी व्यक्ती म्हणजेच मोदी पंतप्रधान पदावर कायम राहिले, पण राज्यातला राजा बदलला.
भेंडवळची भविष्यवाणी आल्यानंतर एकाच महिन्यात राज्यात सत्तापालट झाला आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरून पायउतार झाले आणि एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री बनले. दोन हजार तेवीसची भविष्यवाणी काय होती? तर कपाशीचं पीक सर्वसाधारण येईल, तूर, गहू, ज्वारीचं पीक सुद्धा चांगलं येईल आणि भावात सुद्धा तेजी राहील. हरभरा, मूग, उडीद पीक साधारण राहील, बाजरी पीक साधारण येईल पण नासाडी होईल. भादली पीक सर्वत्र विखुरलेलं असल्यानं, भादली हे रोगराईचं प्रतीक असल्यानं सर्व जगावर रोगराईचं संकट ओढवेल. यात पिकांबद्दलचा अंदाज खरा ठरला, पण रोगराई पसरली नाही. दुसरा अंदाज होता देशाचं संरक्षण खातं मजबूत राहील पण परकीय घुसखोरीचा सामना करावा लागेल, त्यामुळे देशाची परिस्थिती आणि राजा सुद्धा तणावाखाली राहील. पण घुसखोरी झाली नाही आणि परकीय आक्रमणामुळं केंद्र सरकार तणावाखाली राहिलं नाही, त्यामुळं ही भविष्यवाणी पूर्णपणे खरी ठरली असं म्हणता येत नाही. थोडक्यात या पाच वर्षांमध्ये भेंडवळची भविष्यवाणी जरी तंतोतंत खरी होत नसली तरी अनेकदा तिचा अंदाज खरा ठरला आहे, अनेकदा हे अंदाज चुकलेत. मात्र हे तितकंच खरंय की संपूर्ण शेतकरी वर्ग भेंडवळची भविष्यवाणी ऐकून पीक पेरणी करत असतो आणि निवडणुका तोंडावर असताना राजा कायम राहील हे भाकीत निश्चितच भुवया उंचावणार आहे. भेंडवळच्या या परंपरेबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.